ABK news 24, आवाज जनतेचा.
विषय शिकवण्यापेक्षा माणूस कसा निर्माण करावा हा शिक्षकांच्या दृष्टीने आव्हानात्मक प्रश्न सोडवण्यासाठी विद्यार्थी शिक्षित करण्यापेक्षा तो सुसंस्कृत कसा होईल हे शिक्षकापुढील आव्हानात्मक काम पेलूनच भावी समाज घडवण्यासाठी शिक्षक नेहमी धडपडत असतो, असे विचार सेवानिवृत्त मुख्याध्यापक रतन अघमकर यांनी व्यक्त केलेत. राष्ट्रमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद जयंती दिनानिमित्त 12 जानेवारी रोजी येथील मुंदडा विद्यालयातील सन 1988च्या बॅचचे माजी विद्यार्थ्यांनी 36 वर्षानंतर आयोजित केलेल्या कृतार्थ सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलत होते. या कार्यक्रमाला शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्यामसुंदर मुंदडा, राम मुंदडा, हिम्मत देवकते, एकनाथ पाटील, श्रीकिसन मानधने, नारायण मारू, रतन अघमकर, मनोहर डोले, शिवराम पडघान, पुरुषोत्तम मुंदडा, सुधाकर पखाले, गणपत चव्हाण, प्राध्यापक पुंडलिक खिराडे, दिनेश उंटवाल, मणकर्णा तायडे, सदार श्रद्धा देशमुख आदी शिक्षकांचा हृदय सत्कार करण्यात आला. यावेळी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्यामसुंदर मुंदडा यांच्यासह उपस्थित शिक्षकांनी अनुभव कथन केले. दिवसभर विविध सांस्कृतिक मनोरंजक कार्यक्रम आणि जुन्या आठवणींना उजाळा देत आपल्या दैनंदिन कामकाजाच्या व्यापातून वेळ काढून धमाल मस्ती करीत हा दिवस साजरा केला. या सोहळ्याचे संचालन नितीन कुलकर्णी, प्रास्ताविक उदय देशमुख यांनी केले. योगेश मुंदडा यांनी आभार मानले. सदर कार्यक्रम यशस्वीतेसाठी योगेश मुंदडा, नितीन कुलकर्णी, शैलेश भुतडा, डॉक्टर किशोर काबरा, गजानन पाटील, किशोर लाहोटी, सुखदेव बळी, गोविंद वर्मा, उदय देशमुख, प्रकाश पखाले, प्रल्हाद बुंदे, अनिल जाधव, दीपक घुगे, समाधान सरकटे, लक्ष्मी पुरोहित, परीख, वर्षा मुंदडा मालपाणी शेलगावकर, दीपाली लाहोटी, अनिल गट्टाणी, रमेश बळी, अतुल भांडेकर, विठ्ठल काबरा, गजानन बळी, राधेश्याम घुगे, किशोर द्वारकादास काबरा यांच्यासह अनेक माजी विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी गणेश पाटील लहाणे, मालेगाव.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या ABK news 24 चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.